श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1620व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण चतुर्दशी, मंगळवार, दिनांक 1 ऑक्टोबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 156, दिनांक 16/1/1993 परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. या पठणात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आश्रमातून सर्वांना शाश्वत पूजेचा प्रसाद पाठवला जातो. त्यात काजू, बदाम, अंजीर अशा वस्तू असतात. त्यामुळे देवाचा थाट वाढतो, नावलौकिक वाढतो. आश्रमाची किंमत वाढवण्यासाठी असे करावेच लागते. त्यामुळे येथील पावित्र्यही वाढते. एकेका प्रसादाच्या खोक्याला पोस्टाने पाठवताना 14 रुपये तिकीटही चिटकवावे लागते. प्रसादाचा खोका भरून व्यवस्थित तो कापडात गुंडाळून शिवावा लागतो. आम्ही सुक्या मेव्याच्या बदली खडी साखरेचे खडे घालू शकतो, पण देवाचा थाट व नावलौकिक कायम ठेवण्यासाठी आम्ही तसे करत नाही. श्रावणातील अभिषेकांचा प्रसादही तसाच सगळ्या भक्तांना पाठवला आहे. आपणाकडे अभिषेकासाठी लोक एवढे पैसे पाठवतात, तर त्यांना प्रसादही मिळाल्यावर समाधान हे लाभलंच पाहिजे. भगवान श्री शंकराला म्हणजे शिवाला वनगाईच्या शिंगांचा उपयोग करून केलेला अभिषेक खूप आवडतो. इतर वेळी दुधाने केलेला आवडतो, परंतु त्यापेक्षाही अधिक आनंद या शिंगांद्वारे मिळतो. परमेश्वराला सर्व काही न मागता मिळतं. आपल्या आश्रमात न मागता सर्व वस्तू परमेश्वराला येऊन मिळतात, कारण हे ठिकाणच तसे मोठे आहे. मी इथे कोणाकडे काही मागत नसतो, परंतु सर्व काही न मागता इथे हजर होत असते. इथे दर्शनाला कोण आले आहे किंवा कोण दर्शनासाठी येऊ शकले नाही याची मी कधी चौकशी करत नाही. खरे पाहता आमच्यासारख्या लोकांना एकटेच मोकळे राहायला आवडते, पण आम्हाला कोणी मोकळे एकटे सोडत नाही. कायम रामापुढे मारुतींनी बसावे असे भक्तांचे चालू असते.
उद्या रवी बदलणार आहे, तो तुळेला येईल, त्यामुळे गार हवा अधिक सुटेल. लक्ष्मी मंडपाचे आश्रमाचे काम मार्च महिन्यापासून सुरू आहे, ते पुढील ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत चालेल. मलाही आता त्याची खूप सवय झाली आहे. खडाड खडाड आवाज चालू नसेल तर मलाही चैन पडत नाही. भूमिपूजनानंतर मी तिथे गेलोही नाही. यजुर्वेदी ब्राह्मणात दोन प्रकार आहेत, शुक्ल यजुर्वेदी व कृष्ण यजुर्वेदी. दोन्हीही शुक्ल व कृष्ण यजुर्वेदी हे शिव उपासक असतात. ऋग्वेदी ब्राह्मण हे ब्रह्मतत्व जाणणारे असतात. नगर भागात शुक्ल यजुर्वेदी लोक जास्त आहेत, तर केरळ भागात कृष्ण यजुर्वेदी जास्त सापडतात. शुक्ल यजुर्वेदीमध्ये कर्मकांड फार चालते, त्यामुळे तसेच आवाज मोठे असल्याने पुढे भसाडे होतात. कर्म करताना वेळ उगीचच जास्त घालवतात व कर्म कमी करतात. रांगोळ्याची यांना खूप आवड. घरी गेलं यांच्या तर पाय ठेवायला जागा नसते. सामवेदाच्या माणसांकडेही मोठ्या रांगोळ्या घालतात, परंतु त्या रंगवताना गेरूचेच रंग वापरतात. आश्रमात नुकताच सरस्वती पूजनाचा सरस्वती उत्सव झाला, तो 5 दिवसांचा होता. स्वर पहिला तिच्यापासून सुरू झाला. सरस्वती प्रसन्न झाल्यावर धन मिळवून देते, परंतु त्यापासून माया उत्पन्न करते. शृंगेरी पीठाच्या आचार्यांची ती देवता आहे. त्रिपुरा सुंदरी हे कालिकेचे रूप होते. कालीपूजेमध्ये तंत्रपूजा जास्त असते. ते रूप काळाचेच असते. तिचे वाहन गर्दभ असून रंगाने निळा आहे. आद्य शंकराचार्यांनी तिला तपश्चर्या करून प्रसन्न करून घेतले. तिच्याकडून वर म्हणून तिला नरभक्षण सोडायला सांगितले. त्रिपुट राक्षसाला मारल्यावर तिने हे स्वरूप धारण केले. त्यामुळे काही लोकांनी तिची उपासना करण्याचे सोडले. कांची पीठाची ती देवता आहे. तेही गळ्यामध्ये रुंडमाळा घालतात. रुंडमाळा म्हणजे लिंबाच्या माळा. रुंड म्हणजे रुद्राक्ष नव्हे. त्यामुळे शृंगेरी व कांचीचे आचार्य एकमेकांच्या समोर जात नाहीत. शृंगेरी पीठ व कांची पीठ यात मतभेद आहेत. कांचीचे लोक वस्त्रसुद्धा निळ्या रंगाची वापरतील. मला सुद्धा भेटीमध्ये तुम्ही शिष्यांना काय शिकवता असे विचारले. मी त्यांना सांगितले की मी त्यांना काहीच शिकवत नाही व मी नुसता तिथे बसून असतो. कांचीचे आचार्यांच्या दर्शनाचा योग नाशिकला आला होता. ते दूध स्वतःच्या गायीचे पितात म्हणून कुठेही गेले तर बरोबर 4-5 गायी घेऊन हिंडतात. समईमध्ये साधी वात लावायची असेल तर तुपाची जाड वात टेंभ्यासारखी लावतात.
श्री आद्य शंकराचार्यांनी ब्रह्मसूत्रावर टीका लिहिली. सध्या ह्या ब्रह्मसूत्राचे 2000 वेळा मुलांच्याकडून सरस्वती पूजनाच्या वेळी पारायण झाले आहे. माहूरला देवीचे मुखपूजन आहे. तिथे देवीचे सर्वांग नाही, ते लक्ष्मीचे रूप आहे. अतिशय पवित्र ठिकाण आहे. तुळजापूरला भवानी देवी आहे. दंडकारण्यात जाताना कोणत्या रस्त्याने जायचे ते रामाला तिनेच सांगितले. वणीची देवी हे पार्वतीचे रूप आहे. तिला 18 भुजा आहेत. डोंगरामध्ये स्वयंभू रूप आहे. हे ठिकाण अतिशय वर डोंगरात असल्याने तिचे दर्शन पूर्वी दुर्लभ होते. गेलेला माणूस परत येईल की नाही अशी शंका असायची. देवीचा मार्कंडेय ऋषींशी संवाद चालू असायचा. म्हणून तुम्ही नीट जर तिच्याकडे पाहिले तर ती एका कानाने ऐकते आहे असे तुमच्या लक्षात येईल. मी पूर्वी एकदा दर्शन घेऊन आलो आहे. तेथील दर्शनाला येणाऱ्यांच्या वहीमध्ये माझी सही आहे. मला त्यांनी मत विचारले लिहिण्यासाठी. मी त्यांना म्हटले, तुम्हीच ते लिहा, मी फक्त सही करतो. देवीचे रूप फारच मोहक आहे. सर्वांनी जाऊन ते घ्यावे. दर्शन झाल्यावर कोणालाही आनंदच होईल. दिंडोरी नावाचे तिथे एक गाव आहे. तेथे येताना गेलो होतो. तिथेही देवीचे रूप आहे. मी दर्शनाला जाताना पाणीसुद्धा प्यायलो नाही. पूर्वीच्या काळी डोंगरात दर्शनाला जाताना खाली त्याच्या कार्यालयात नोंद करायला लागायची. माझ्याबरोबरच्या भक्तांनी तशी नोंद केली नाही म्हणून डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या सरकारी ऑफिसमधील माणसं रागावली. वाद सुरू झाला. शेवटी मी मध्यस्थी केली तेव्हा ते लोक शांत झाले. देवीने हे सर्व चालवून घेतले. मला मात्र ते आवडले नाही. मी देवीला पुन्हा दर्शनाला येणार नाही म्हणून सांगितलं. हवे तर अधिक दूर जाईन पण जवळ येणार नाही असे सांगितले. हे असे असेल तरी आम्ही अशा ठिकाणी जात असतो. आम्हाला जावेच लागते. अशा ठिकाणी परमेश्वरी वास आहे की नाही, तसेच तेथे काही उणेपणा आहे काय हे आम्ही तपासून सांगू शकतो. बाकीच्यांना त्याचे ज्ञान नसते. कोणीतरी हे सांगायलाच पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.